लोकसभा निवडणुकीसाठी प्रथमच मतदारांना मतदान करण्यास प्रवृत्त करण्यासाठी 100% मतदानाचा प्रचार करण्यासाठी जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक निवडणूक केंद्रावर जाऊन मतदारांनी मतदान करून आपला हक्क बजवावा व मतदारांना प्रत्यक्ष भेट देऊन जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तसेच प्रत्येक बूथवर जाऊन गैरप्रकार होऊ नयेत याचे देखील नियोजन जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने करण्यात आले. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या विभागीय प्रदेशाध्यक्षा शिल्पा देशमुख, अर्चना देवरे आदी महिला पदाधिकारी मतदान जनजागृती कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.
मी शिल्पा राहुल देशमुख, विभागीय जिजाऊ ब्रिगेड अध्यक्ष आहे. 5 जिल्हे माझ्या ताब्यात आहे. आत्ता सध्या जिजाऊ ब्रिगेडचा जाहीर पाठिंबा काँग्रेसला आहे आणि महाविकास आघाडीला आहे. आणि ही जनता जी आहे ही पूर्णपणे ही निवडणूक तिने स्वतःच्या हातात घेतलेली आहे. मी जसं जसं खेड्यापाड्यातनं फिरते, मालेगावपासून सुरुवात केली कारण मी मालेगावची आहे. तिथे जेव्हा मी गेले तेव्हा मला लक्षात आलं की खूप मोठ्या प्रकारावरती बोगस मतदान सुरू आहे. काल एक बातमीसुद्धा आली की 1.25 कोटी मतदान हे महाराष्ट्रात बोगस झालेलं आहे आत्तापर्यंत आणि आज त्याची प्रचिती आली. आणि असं मला वाटतं की प्रामाणिक मतदान निश्चितपणे लोकांनी करावं, कुणाच्याही याला बळी पडू नये. आणि होतं आहे असं की ज्या खोटे कागदपत्र म्हणजे कागदपत्र मागून, पैसे मागून मतदान घेतलं जातं आहे आणि ते सुद्धा जागेवर बूथवर कोणीच घाबरत नाही आहे. आणि मग त्यामुळे लोकांना आपल्या शासनाबद्दल किंवा सरकारबद्दल एक भीती निर्माण होईल, कारण प्रामाणिकपणा अजिबातच राहिलेला नाही आहे. तर तो होऊ नये, बोगस मतदान होऊ नये, ही माझी कळकळीची विनंती आहे. नमस्ते, जय जिजाऊ, जय शिवराय.